Hello friends, welcome back to my channel. Today we are going to learn Standard Second, Crossing the Road. In last video, listen, repeat and sing. या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसत आहे पहा. गाड्या, cars, buses. This is signal and this is zebra crossing. रोडवरती पहा, ब्लॅक अँड व्हाईट कलरचे हे असे पट्टे असतात, याला झेब्रा क्रॉसिंग असं म्हणतात. जेव्हा सिग्नल लागलेले असते, गाडी थांबलेली असते, तेव्हा माणसांनी या झेब्रा क्रॉसिंगवरूनच रस्ता ओलांडायचा असतो. ठीक आहे. तर हा मुलगा आपल्याला रस्ता कसा ओलांडायचा, काही त्याचे नियम, काही शिस्त तो या कवितेतून सांगत आहे. ठीक आहे. Want to cross a busy road. Want to cross, want म्हणजे तुम्हाला हा रस्ता ओलांडायचा आहे का? क्रॉस म्हणजे ओलांडणे, रोड म्हणजे रस्ता आणि बिझी, बिझी म्हणजे ज्या रोडवरती सतत गाड्या येतात, खूप गर्दी असते आणि रहदारी असते, सतत गाड्यांची वर्दळ चालू असते, गर्दी असते, अशा रोडला बिझी रोड असं म्हटलेलं आहे. ठीक आहे. आणि क्रॉस म्हणजे ओलांडणे आणि वॉन्ट म्हणजे तुम्हाला हा बिझी रोड, गर्दी असलेला रोड ओलांडायचा आहे का, असा क्वेश्चन विचारला आहे. तर हा मुलगा काय म्हणतो? Watch out how the traffic goes. मग वॉच म्हणजे लक्षपूर्वक पहा, वॉच म्हणजे पहा, हाऊ म्हणजे कसे आणि ट्राफिक गोज, ट्राफिक म्हणजे गर्दी कशी आहे, गाड्या कशा जात आहेत ते लक्षपूर्वक पहा. ट्राफिक म्हणजे गाड्यांची गर्दी, रहदारी. ठीक आहे. तर तो म्हणतो हा गर्दी असलेला बिझी रोड रस्ता तुम्हाला ओलांडायचा आहे का, क्रॉस करायचा आहे का? मग watch out how the traffic goes. मग या गाड्या, ही गर्दी कशी जात आहे ते लक्षपूर्वक पहा. ठीक आहे.
Cars and buses coming fast. Cars and buses, गाड्या आणि बस कशा येत आहेत? फास्ट म्हणजे वेगाने, फास्ट म्हणजे वेगाने, कमिंग म्हणजे येत आहेत. गाडी, कार्स अँड बसेस या खूप वेगाने येत आहेत, कमिंग फास्ट. ठीक आहे. Wait a bit and let them pass. Wait म्हणजे थांबा, बीट म्हणजे थोडा वेळ, थोड्या वेळासाठी थांबा, वेट करा आणि let them pass. Let them pass म्हणजे त्यांना जाऊ द्यात, त्यांना पुढे जाऊ द्यात. वेट अ बीट, थोडा वेळ थांबा आणि त्यांना जाऊ देत, म्हणजे या गाड्यांना जाऊ द्यात, पुढे जाऊ द्यात. Look left and right. Right म्हणजे उजवीकडे, लेफ्ट म्हणजे डावीकडे, लुक म्हणजे पाहणे. तर लुक लेफ्ट अँड राईट, डावीकडे उजवीकडे पहा. अँड सेईंग गोज, असं त्या रोडवरच्या माईकमध्ये सतत बोलणे चालू असते. पहा, रस्ता क्रॉस करताना आपल्याला ट्रॅफिक पोलीस किंवा माईक असतो, त्यामध्ये सारखी सूचना देत असतात की उजवीकडे डावीकडे पहा, मग रस्ता हळूहळू ओलांडा, थोडा वेळ थांबा, अशी सतत सूचना देत असतात. त्यामुळेच the saying goes असं म्हणत आहेत. ठीक आहे, असं म्हटले आहे. Then smartly walk across the road. Smartly म्हणजे हुशारीने. ठीक आहे, हुशारीने वॉक चाला, अक्रॉस the road आणि रस्त्याच्या पलीकडे जावा. Then smartly walk across the road. पहा, अक्रॉस the road म्हणजे हा रोड ओलांडायचा आहे, तर रस्त्याच्या पलीकडे हुशारीने चालत जा. स्मार्टली लक्षपूर्वक हुशारीने तुम्ही या रस्त्याच्या पलीकडे चालत जावा. ठीक आहे. तर इंग्रजी शब्दांचे मराठीतून अर्थ लिहून घ्या. क्रॉस म्हणजे ओलांडणे, बिझी रोड म्हणजे गर्दी असलेला, रहदारी असलेला रस्ता, वॉच म्हणजे लक्षपूर्वक पाहणे, ट्राफिक म्हणजे गर्दी, गाड्यांची गर्दी, कमिंग फास्ट वेगाने येणे, वेट अ बीट थोडा वेळ वाट पहा, लेफ्ट म्हणजे डावा, राईट म्हणजे उजवा.
स्मार्टली म्हणजे हुशारीने, अक्रॉस the road म्हणजे पलीकडे, रस्त्याच्या पलीकडे, हुशारीने चालत जावा. आता आपण ही पोएम पुन्हा एकदा रिपीट करूयात, एका सुंदर चालीसह म्हणूयात, ठीक आहे. Want to cross a busy road, want to cross a busy road, watch out how the traffic goes, watch out how the traffic goes. Cars and buses coming fast, cars and buses coming fast. Wait a bit and let them pass, wait a bit and let them pass. Look left and right, look left and right. The saying goes, then smartly walk across the road, then smartly walk across the road. Next question B. Look and say. Look पहा and say म्हणा. Cross, busy, watch, buses, wait, traffic, smartly, across. C R O S S cross, B U S Y busy, W A T C H watch, B U S E S buses, W A I T wait, T R A F F I C traffic, S M A R T L Y smartly, A C R O S S across. तर आणखी एक तुम्हाला मी माहिती सांगते. हे पहा, या चित्रामध्ये तुम्हाला इथे काय दिसत आहे? याला सिग्नल म्हणतात. रोडवरून जाताना तुम्हाला लाल, पिवळ्या आणि हिरव्या रंगाची लाईट दिसत असेल. त्या प्रत्येक रंगाच्या लाईटीचा अर्थ तुम्हाला माहीत आहे का? काही काहींना माहीत असेल, काही जणांना माहीत नसेल. तर मी तुम्हाला त्या लाईट लागण्यामागचा मा कारण सांगते.
तर पहा, अशा प्रकारे रेड लाईट असते आणि येल्लो, ग्रीन. जेव्हा रेड लाईट लागलेली असते त्यावेळेस रेड लाईट लागणे म्हणजे सर्व गाड्यांनी थांबणे. रेड लाईट इंडिकेट स्टॉप म्हणजे थांबा. अँड येल्लो लाईट, जेव्हा येल्लो कलरची लाईट असते तेव्हा येल्लो कलरची लाईट लागणे म्हणजे इकडे तिकडे डावीकडे बघत गाडी चालवा, सावकाश चालत जावा. म्हणजेच गर्दी अगदी थोड्या प्रमाणात आहे, त्यामुळे तुम्ही येल्लो लाईट लागलेली असताना इकडे तिकडे डावीकडे उजवीकडे पाहत सावकाशपणे जलद गतीने न जाता हळूहळू चालत जावा, गाडी चालवा, अगदी हळुवारपणे जावा. आणि जेव्हा ग्रीन कलरची लाईट असते तेव्हा हे जे सिग्नल असतात, रेड कलरचे सिग्नल थांबलेले असते तेव्हा लगेच ग्रीन लाईट लागते, त्यामुळे गाड्या ह्या पटकन जात असतात. म्हणजे ग्रीन लाईट लागणे म्हणजे रस्ता चालू आहे, गाड्यांची येणे जाणे चालू आहे, तेव्हा गाड्या इकडे तिकडे जाऊ शकतात. तर पहा, येलो लाईट म्हणजे हळुवारपणे सावकाशीने इकडे तिकडे पाहत गाडी चालवा. रेड लाईट म्हणजे स्टॉप, थांबणे, थांबा. आणि ग्रीन लाईट म्हणजेच गाड्यांनी जाऊ देत, गाड्या इकडे तिकडे जाणे चालू आहे, तुम्ही जाऊ शकतात. म्हणजेच गाडी काही थांबलेली नाही, गाड्यांची वर्दळ, गाडी जातच आहे. ठीक आहे, अशा प्रकारचे हे सिग्नल असतात. पहा, हे रोडवरती सिग्नल लागलेले असतात. या सिग्नलमध्ये पहा ग्रीन लाईट आहे आणि या ग्रीन लाईटवरती माणसांचे चालण्याचे चित्र दिले आहे. म्हणजेच ग्रीन लाईट चालू असताना माणसे, गाड्या यांचे येणे जाणे चालू असते. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपली ही पोएम क्रॉसिंग the road झालेली आहे. आणि याचे इंग्रजीमधले अवघड शब्दांचे अर्थसुद्धा तुम्ही लिहून घ्या आणि पोएम समजली असेल तर कमेंट करायला विसरू नका. Thank you friends. Like, share and subscribe my channel. Bye bye.